ही एक अशी पर्वणी आहे आणि गुरुपौर्णिमाला खरं व्यास पौर्णिमा म्हणतात. ज्या दिवशी व्यासांना नारा नारायणांच्या हाताने अनुग्रह दिला गेला आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये व्यास पौर्णिमेचं महत्त्व सर्वांना समजावं आणि सद्गुरू म्हणजे काय आहे, जी वस्तू काय आहे ती समजवण्यासाठी आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. आणि ती साजरी करण्यासाठी आज आमचे हरिभक्त परायण गुरुवर्य चंदू नानाजी, ताई, सगळे आमचे चैतन्य भजनी मंडळ व तुम्ही सगळे पिंपर्डेमधले साधक खूप परम भाग्याचे आहोत आपण. म्हणून इथं आज गुरुपौर्णिमा साजरी करण्याचा व त्यांच्या माध्यमातून गुरूंचा महिमा सांगण्याचा योग माझ्यासारख्या पामराला मिळाला. मी पण खूप भाग्यवान समजते का धन्य आम्ही जन्म आलो, दास सद्गुरू श्रीपाद बाबांचे झालो. फक्त दोन मिनिटं सगळ्यांनी असं म्हणावं, सद्गुरू श्रीपाद बाबांचं नामस्मरण करावं. ओम श्रीपाद नमो नमः, श्रीपाद नमो नमः, जय जय श्रीपाद नमो नमः, सद्गुरु श्रीपाद नमो नमः. ओम श्रीपाद नमो नमः, श्रीपाद नमो नमः, जय जय श्रीपाद नमो नमः, सद्गुरु श्रीपाद नमो नमः. ओम श्रीपाद नमो नमः, श्रीपाद नमो नमः, जय जय श्रीपाद नमो नमः, सद्गुरु श्रीपाद नमो नमः. ओम श्रीपाद नमो नमः, श्रीपाद नमो नमः, जय जय श्रीपाद नमो नमः,
माईका खाली
श्रीपाद नमो नमः.
डोकावर हात ठेवे.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
डोकावर हात ठेवे.
सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा की जय. सच्चिदानंद सद्गुरु वृषाली आई साहेब की जय.
ज्ञानेश्वरीमधील ओवी आहे मायबापू, आपल्या सेवेची उतराई होण्यासाठी ज्ञानेश्वरीची ओवी पाठीमाला घेतली आहे.
सर्व मागे सरकून बसली ना, जागा आहे ना, मागे सरकून एकदम जवळ, सर्व मागे.
माऊली सांगतात, म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने भृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहज शाखा पल्लव संतोषती. बघा, आज गुरुपौर्णिमा आहे, दुसरं आम्ही काहीच सांगणार नाही. फक्त इथं सद्गुरू सद्गुरू वाचून सापडेना स्वयं, वास धरावे ते पाय आधी आधी.
बोलणं करता एकदम तोंडाजवळ येऊन जातो ना आपण.
म्हणून आपल्याला फक्त सद्गुरू स्तवनाचंच एक ऐकायचंय, श्रवण करायचंय, कारण श्रवण भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे आणि त्यामुळे आपल्याला देव भेटतो. देवाचं माध्यम ज्ञानेश्वरीत सांगितले. आणि ज्ञानेश्वरी कशी लिहिल्या गेली का सद्गुरूंचा अनुभव ज्ञानोबारायांना आला आणि त्यांनी लिहिली. ते म्हणाले, मी तर काही नाही, फक्त माझ्या गुरुने मला कृपा केली. मग गुरुची कृपा व्हावी असं आता बघा विषय आणि विषयाचं प्रयोजन. आपण जन्माला आलो, कोणासाठी आलो, कशासाठी आलो? म्हणून सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी ज्ञानोबा रायानंतर त्यांचा अवतार झाला आणि अवतार झाल्यानंतर ज्ञानोबा रायांचं जे अपूर्ण कार्य होतं ते कार्य पूर्ण करण्यासाठी साधू संत अवताराला येत असतात. तुम्ही आपण जन्माला येत असतो, चांगला विचार केला तर. हा, म्हणून बाबा प्रत्येक वेळेस सांगतात तर तुम्ही सोन्याहून पिवळे, कारण विचार सूक्ष्म विचार करायला दोन पायाचा प्राणी आहे, नाहीतर काय थोडी श्वान शोकरे बापुडे. तसं तर गल्लीबोळात भरपूर काही आहे, पण ज्यांना कळाला आणि ज्यांना वळाला त्यांनाच समजला, नाही तर काही त्यांना कळूनही समजला नाही. म्हणून विचार हा माणसाच्या अंगी आहे, मग त्याने जीवनामध्ये विचार करावा, विचार विनिमय प्रत्येकाच्या जीवनामध्ये विचार व्हावा. त्यासाठी साधू संत देह झिजत असतात. देह कष्टविती परोपकारे. काय सांगू त्या संतांचे उपकार, संतांचे उपकार सांगितले जाणार नाही आणि आपल्याकडनं तेवढं वर्णनही होणार नाही. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा जीव तुम्हा पायी. अहो, साधू संतांचं कितीही गुणगान केलं तरी अपूर्णच आहे, कारण ती सद्गुरू माऊली आहे. जशा ज्या आईच्या पोटी आपण उदरात जन्म घेतला तिचेही आपण उपकार फेडू शकत नाही, कारण आईला आपल्या दे देहाची चामड्याची चोळी जरी केली तरी उपकार फेडू शकत नाही. तो झाला कर्माचा भाग. पण सद्गुरू सद्गुरू वस्तू अशी आहे तर ती आपल्याला ह्या राट्यातून बाहेर काढते.
सद्गुरू आपल्याला पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका करतात, म्हणून सद्गुरू श्रेष्ठ आहे. म्हणून सांगतात का सद्गुरू करावा बळकट, त्याचे धरावे मनगट, आणि प्रश्न विचारावे दोन, तू कोण मी कोण. मग मी कोण आहे मी जाणण्यासाठी आपल्याला कोणाजवळ जावं लागेल? देवाजवळ नाही. देव तर सद्गुरूंचा गुलाम आहे हो. ते म्हणतात मी ज्ञानोबा तुकोबाचा गुलाम आहे. ते म्हणतात बाळ गुराखी यमुने काठचा, गुलाम तो काळा संता घरचा. अरे ते तर ज्ञानोबा तुकोबा माझे सौदागर आहे, त्यांनी जिथं माझा सौदा केला मला तिथं जावं लागणार आहे. मग त्यांनी सांगितलं अगोदर तुम्हाला संतांना बजावं लागेल. मग संतांना बजावण्यासाठी काय करावं लागेल? पण आपण काय करतो, आपण याच्या त्याच्या मागं लागून जातो, कथामध्ये लागून जातो, उपास करण्यात लागून जातो. त्याच्याने देव भेटेल का हो? नाही. मग तुमच्याच जवळ सगळं काही आहे, मग तुम्हाला काय द्यायला पाहिजे हा विचार करायला पाहिजे की तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगरबत्ता करावे दास्य सकड. मग तन मनाने तुम्ही चरणासी लागावे. चरण कोणाचे? या बुवांचे तंगड्यांचे नाही. बुवांच्या तंगड्यांवर डोकं ठेवून तुमचं भलं नाही होणार मायबाप. तुम्हाला वाटत असेल का हे ताई असं काय सांगतात, पण नाही, आपला परमार्थ फार जगावेगळा आहे आणि तो जगावेगळा आहे म्हणूनच श्रीपाद बाबा अवताराला आले आणि त्यांनी जगासारखं नाही केलं. जे साधू संतांनी जे केलं ना तेच त्यांनी या जगाला दाखवलं. चरण म्हणजे काय? एक चरण म्हणजे अनुग्रह आहे, दुसरा चरण म्हणजे तुमचा प्रबोध आहे. करुणी प्रबोध संत पार उतरती. मग आता प्रबोध काय काहींच्या तर टाळक्यामध्ये सुद्धा बसत नाही हो. सांगतात हे प्रबोध म्हणजे काय? आता तुम्ही प्रबोधिनी एकादशी म्हणतात ना, त्या दिवशी प्रबोध होतो, त्या दिवशी तुमचं मरण म्हणजे तुम्ही मरतात असं नाही. हा, मी देह नाही, मी देह म्हणता ब्रह्म कोटी हत्या, एवढं पाप लागतं. मग मी देह नाही का? आहे देह, पण काय मग त्याचं बाद करण्यासाठी सद्गुरू आहे. मग सद्गुरूला शरण जाण्यासाठी खूप काही करावं लागतं. साधू संतांना आयुष्य घासावं लागलं, हे सहज प्राप्त होत नाही. हे तुम्हाला एवढंसं सुद्धा कुठं मिळणार नाही हो. पण माझ्या सद्गुरू श्रीपाद बाबांनी तुम्हाला सहजरित्या प्राप्त करून दिलं. काय त्यांना त्रास झाला असेल काय नाही. जसं ज्ञानोबा तुकोबांच्या जीवनात हाल झाले तसे माझ्या सद्गुरूंच्या जीवनात हाल झाले. आजही सत्य जगाला पटत नाही आणि सत्य सांगणाऱ्यांना त्यांनाही वाघाची छाती लागते. सत्य ज्ञान, आज जे ज्ञान आहे असे गुरु का त्यांचं कल्याणही झालं नाही तरी ते आज ज्ञान सांगतात. त्यांच्या ज्ञान एक थोतांड आहे. मग काय कोणाचं ज्ञान ऐकावं? माऊली ज्ञानोबाराय अठराव्या अध्यायात म्हणताय, गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसे. ज्या गुरुचं ज्याला असेल.
अशाच गुरूंचा तुम्ही पदर धरा. ऐसी याचा पदर धरा तेने देव येईल घरा. आपण साधू संतांनी प्रमाण म्हटले, मग त्या प्रमाणांच्या आधारावर आपण गेलो ना तर आपली सुटका तत्काळ होते. तर काय, तर केव्हा होते? मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. मग आता बघा, इकडे मुखाने नाम सांगितलंय आणि तुम्हाला इकडे साक्ष देताय, तर तुम्हाला मोक्ष तुमच्या जवळ आहे हो. पण काय, आपण चाललो हो, करा ना तुम्ही परमार्थ करा, सगळं करा, पण जाणून करा. म्हणून माऊली वारंवार म्हणतात, म्हणून जाणतेने गुरु भजीजे. तुम्ही जाणल्यावरच देव मानायचा का जाणायचा? देव जाणायचा आहे. मग तसं जाणल्यावरच तुम्हाला खऱ्या देवाची प्राप्ती होणार आहे. आणि तुम्ही बघा, माऊली सांगता विषयाचा विसर पडे, मग त्या विषयाचा विसर पडायला पाहिजे. मग केव्हा इंद्रियाची कसमस मोडे, मनाची घडी घडे हृदया माझी. मग ती घडी आपल्याला इंद्रियांच्या बाजूला जाऊन तो परमार्थ आहे. पराच्या पलीकडे जो आहे तोच परमार्थ आहे. पण देहावरची भक्ती आहे मान्य, ते तुम्हाला फक्त बाहेरील समाधान देईल. भगवंताजवळ प्रत्येक गोष्टीची दृष्टी आहे. बघा, त्यांनी आपल्याला हे जी बाहेरची दृष्टी दिली आहे हे फक्त तुम्हाला समाधान पावेल. पण त्यांनी ज्ञानचक्षु आहे, ती ज्ञानचक्षु फक्त साधू आणि संतांकडे मिळेल. मग ते साधू संतांकडे तुम्हाला कसं काय ओळखायचं त्यांना, मग तुम्हाला कुठे भेटेल त्याचा तुम्हाला तपास करावा लागेल. ज्यांना माहीत असेल त्यांना विचारावं लागेल का माझं खरं सुख हित कशात आहे, मग खरं हित कशात आहे, हे सुख कुठे मिळेल, त्यांच्याशी तुम्ही सा म्हणजे विचारपूस करा. ज्यांना ज्यांना माहीत असेल त्यांच्याशी तुम्ही संपर्क करायचा, सद्गुरूंचा मार्ग त्यांच्याकडनं तुम्ही समजून घ्यायचा. जीवनामध्ये सत्संग महत्वाचा आहे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो साधूंच्या संगती आता उद्धरलो, गुरुकृपेमुळे उद्धरलो. मग आता गुरुकृपा कशी असावी? मग खरा गुरु तुम्हाला पाहिजे. गुरु एक तत्व आहे. गुरु एक तुम्हाला महावाक्याचा बोध करून तुम्हाला तुमच्यातली देवाची जागृती तुम्हाला तुमच्या समोर उभी करून देतो. आणि तेच नेमकं आता जगाला पटत नाही. ते म्हणतात, अहो हे असं कुठे होतं का? आज विचार करा तुम्ही. मग माऊली ज्ञानोबा आहे नवव्या अध्यायात म्हणतात का तरी अवधान दीजे ऐकी ऐकीजे, सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघडा, तू ऐका. मग ते सांगतात फक्त तुम्ही मनाचे कान माझ्याकडे लावा, फक्त मनाच्या कानाने तुम्हाला परमार्थ समजून घ्या. या बाहेरच्या कानाने तुम्ही कथा वगैरे काही चर्चा केली ते सगळं व्यर्थ आहे. कारण काय, ज्यांना अनुभव नाही, अनुभव नाही पोटी त्यांच्या ऐकू नये गोष्टी. ज्याच्या जीवनात अनुभव नाही ना त्याच्या ज्ञान सुद्धा व्यर्थ आहे सांगितलं माऊलींनी. कारण अनुभव आले अंगा ते या जगात येत असेल. मग काय, तर अनुभव कसा असतो? अनुभव आता अनुभव म्हणजे एक साधं सर्वांना माहिती माय माऊली. बघा, कुवारी मुलगीला डोहाळ्याचे अनुभव नसतात आणि जिची वय तिने लग्नच केलेलं नाही आणि तिला पोट दुखण्याचाही अनुभव समजणार नाही. ते अनुभव ज्याच्या जीवनात लग्न झालेले आहे, ज्या स्त्रीला डोहाळे लागले तीच ते अनुभव सांगू शकते. तसं या गोष्टीमध्ये सद्गुरूचा अनुभव सांगायसाठी त्यांनी त्या सद्गुरूचा अनुभव घेतलेला आहे, तोच व्यक्ती सद्गुरूचा अनुभव व्यासपीठावरून सांगू शकतो. नाही तर असे खूप आहे ज्ञानाच्या गोष्टी, पोपटपंची ज्ञान सांगणारे भरपूर आहे, त्यांच्या मागे जे जग लागले. बुवा बाजीनं शिखर गाठलं, खऱ्या संतांना मागे टाकले. अहो चंदन के वो घिसके चले गए, रह गए नीम के खोड और वो काय ते हा रह गए चपाती चोर. हे चपाती चोर राहून गेलेले. या चपाती चोरांना फक्त वास कुठंतरी जायचं, आपला तिथं मांडायचं आणि सांगायचं आणि दोन वेळ पोटभर चेंदायचं. यांच्या मागं लागू नका मायबाप, आपली स्वतःची फसगत काही करून घेऊ नका. खरी सुटका तिथंच आहे. तुम्ही सोम नामाचा गुटखा घ्या, तुमची सुटका तत्काळ आहे. आणि तो गुटखा सांगण्यासाठी लायकीचा माझा सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा अवताराला आला आणि रामदास बाबा, त्यांच्यानंतर आमच्या वृषालीताई गायकवाड यांनी जसाचा तसा परमार्थ रुजवला आणि तो आम्हाला समजावून दिला. आम्ही खूप परमभाग्याचे, नाही तर आम्ही चाललो असतो या बुवा बाबी बाजींच्या मागे लागलो असतो. कारण माऊलीचे एक एक तत्व महत्वाचं होतं. काय म्हणाले ते, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान सर्वांगटी पूर्ण एक नांदे. मग ते नान आज तो आत्मा सगळ्यांमध्ये नांदतो आहे, सगळ्यांमध्ये. पण काय त्यांना विचार आणि विन्मय ज्याच्या जीवनात आला त्यालाच तो कळाला. सतराव्या अध्यायात माऊली म्हणतात, तैसे तोंडी ब्रह्मनाम हाती जे सात्विक कर्म परिविनियोगाविन काम विफल होय. बघा, मुखात जरी ब्रह्मनाम असलं ना तरी ते विफल होतं, ती भक्ती लागू पडत नाही. हम भी करते तुम भी करते, लेकिन थोडा थोडा फरक पडते. म्हणून जी अवस्था आहे त्या अवस्थेला आज दाबल्या जाते. खरा परमार्थ हा अवस्थेवर आहे. म्हणजे सांगायचं काय, सद्गुरू का म्हणून आज व्यास मुनींनी हे जे एवढे वेद वगैरे सगळे व्यासांनी लिहिलेले, मग व्यासांनी लिहिले, मग व्यासांना जो अनुभव आला तो सांगावा नको का यांनी? मग नुसती ज्ञानेश्वरी उलट सुलट वाचतात, मग साधू संतांना जो अनुभव आला तो का सांगत नाही? ती अवस्था बाह्य दिसे. हा ते आता पोटातूनही उल्हासता, रंगी गाता परी नाचता, अंतरी द्रव्य झाला चित्ता, ती अवस्था बाह्य दिसे. मग ती जी पोटातून उल्हासता, आतून जशी तुम्हाला भूक लागते, कुठून लागते? आतून लागते ना. मग तसं नामचिंतन देवाची भेटही कळकळीने आतून लागायला पाहिजे. आत आस, मग भेटलीसे आस, मग लागलीसे आस, मग जशी आस लागते मग तसं देवही तुमची वाट बघतो. काय म्हणतो, माझा भक्त माझ्याकडे केव्हा येईल? तोच भक्त बर का ज्याने देवाचा अनुभव घेतला असेल तो. म्हणून ते सांगतात, वाट पाहे उभा भेटेची आवडी, हो वाट पाहे उभा भेटेची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, हो कृपाळू तातडी उतावीळ. बघा आज आपण सगळे वारीमध्ये जातो, सगळे गर्दी करतात, नंतर त्या विठ्ठलाला एकटं सोडून देतात. तो विठ्ठलाला सुद्धा आस लागलेली का माझा भगवंत मला केव्हा भेटेल आणि कधी भेटेल. कारण काय, आपण भजन म्हणतो, सगळं काय म्हणतो, पण त्यांनी कुठलं भजन चांगला जर विचार केला ना मायबाप, त्यांनी कुठलं भजन म्हणायला लावलंय. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवी तो हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकवू नका. बघा ते भजन सांगितलं त्यांनी, तर कुठलं भजन सांगितलं माहिती का? श्वासोश्वासोचा परिचारू, निमिष निमिषाचा व्यापारू, माझे सुख साचारू अर्जुना तेथेच घर बांधले म्या. माझा श्वासाचं भजन, मी त्या भजनामध्ये विराजमान आहे, मी त्या भजनात विराजमान आहे. मला खूप आनंद होतो ज्या दिवशी साधक मला येऊन मिळतो आणि मी साधकात होतो. तू आणि मी एक आहे, आणि तरी मला ही मंडळी का ओळखू शकत नाही? मी सगळ्यांच्या आहे, मी सगळ्या एरवी तरी सर्वांच्या हृदय देशी, मी अमुका आहे ऐसी, जी बुद्धी स्फुरे अरणिशी ती वस्तू गाणी. मी सगळ्यांच्या हृदयात आहे, पण मला हे ओळखू शकत नाही का? मी असे ऐसा कौन उठाव नसे, प्राणियांचे दैव कैसे ते न ओळखती माते. अरे अर्जुना, ते मला ओळखू शकत नाही, ते अज्ञान आहे. कारण का ते मला हाताने हातमध्ये काय काय फुलं ठेवतात, कपाळाला कुंकू लावतात, हळदी लावतात, फुलांची माळा घालतात, कारण काय त्यांना बोध नाही रे. जोवरी अर्जुना हा बोधू भेटे ना म्हणा, तोवरी या साधना भजावा लागे. मान्य मायबाप तुम्हाला ते मान्य, कारण तुमच्या जीवनात बोध झाला नाही. पण मला हातही नाही, मला पायही नाही, मला काही नाही, मी कसा आहे ते तू ओळख. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. त्यांनी आत्म्याची सेवा करायला सांगितली, पण आत्मा दिसतो का? नाही. मग त्याला भजण्यासाठी हे शरीर आहे, हे शरीर माध्यम आहे. कारण काय, पाणी पिण्यासाठी ग्लास माध्यम आहे. पाण्याची तहान आपल्याला भागवायची म्हणून ग्लास आहे. पाणी पिल्यानंतर आपण ग्लास वागतो का?
नाही वागत. तसं हे डबा आहे, कारण या डब्याच्या मागे लागून चालणार नाही. त्याच्यामध्ये जे रोमारोमात जे तत्व पेरलं गेलं आहे त्या तत्वाला तुम्हाला ओळखायचं आहे. याच ओळखी करा आत्माराम, याच जन्मात तुम्हाला आत्माची ओळख करायची. याच डोळी याच देही पायी मुक्तीचा सोहळा. तुम्हाला ह्याच जन्मात, आता तुम्हाला आहे का जन्म मिळणार आहे? काय गॅरंटी तुम्हाला मानवाचा जन्म मिळणार आहे? नाही. केले कर्म झाले त्याची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. कारण हा आपला जन्म कर्मानुसार चालतोय, म्हणून आपल्याला हरी कीर्तन आहे. कारण कीर्तन चांग कीर्तन चांग त्याने अंगे हो या हरी रूप. मग कुठला कीर्तन? हे टाळ मृदुंग पखवाज वगैरे लावून साधू संतांनी सांगितलंय, नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घर नारायणा, सुखे तो घर नारायणा, काहीच बैसोनी कराय चित्त, काहीच बैसोनी कराय चित्त, आवडी अनंत आडवावा, आवडी अनंत आडवावा. बघा किती सांगितलं, काहीच बैसोनी करा एक चित्त. का म्हण? कारण पंढरपूर तुमच्या जवळ आहे. तिथं देव भेटतो का? देव जर तिथं भेटला असता, अरे तुम्ही बघा, जेथेही नव्हते चराचर तेथे होते पंढरपूर, तेव्हा पंढरपूर आहे. मग कोणता विठ्ठल? काया ही पंढरी, आत्मा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. कुठे शोधीसी रावणी, कुठे शोधीसी रामेश्वर. हृदयातला देव असून तरी तो उपाशी आहे. तुमच्या हृदयात तो आहे तरी तो उपाशी आहे. त्याची तृप्ती व्हावी म्हणून तुम्हाला सद्गुरू सानिध्य महत्वाचं आहे. माईबाप चांगला विचार केला ना, एक एक डोळ्याला अश्रू लागतात, एक एक डोळ्याला. सहज नाही हे, हे सहज नाही भेटत हो. एकनाथ बाबा म्हणतात, भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटवीने नेला कैसा नाही, नाम नाही मुखासे अरे मुळा. अरे काय माय गेली होती म्हणे भूतापासी, अरे तुझ्या मुखात नाम नाही, नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन दावया न पवे कोणी. इथं फक्त नामा नाम घेऊन मग काही साधक विन्मुख झालेले. हे आपल्या सद्गुरूला काय त्रास होत असेल हा? त्यांनी एवढा विचार, अहो त्यांचा प्रपंचाचा विचार केला नाही. आपण तर आपल्या घरादाराचा पोटपाण्याचा सगळा विचार करून परमार्थाला लागतो, तरी तुम्हाला ते सहज प्राप्त करून दिलेले.
तुम्ही जर चांगला विचार केला ना मायबाप, तुम्ही सगळे आज महेशाच्या मूर्ती आहात. मी तर फक्त काय, मला तर काही बोलता येत नाही, काही नाही, पण माझ्या सद्गुरू कृपेमुळे बोलण्याचा प्रयत्न करतो. मी काही कीर्तनकार नाही, मी काही प्रवचनकार नाही. सद्गुरू कृपा झाली, वाचा बोलायला लागली. माझ्या जीवनामध्ये माझं दोन हजार तीनमध्ये लग्न झालं. मला काही कुठलाही गंध नव्हता, मला हरिपाठ काय माहीत नव्हतं मायबाप. हा माझा स्व अनुभव आहे. लोकांना आला असेल तरी माझा विश्वास बसत नव्हता, पण हा माझा स्व अनुभव आहे. माझे पती आज मला एकनाथ महाराजांच्या रूपात मला भेटले. खरंच ते खूप शांती ब्रह्म आहे. आणि त्यांनी मला सांगितलं का तू आमच्या पंगतीमध्ये जेवायला बैस. म्हटलं मी रिकामं काम करत नाही, माझं पोट भरलंय, तुम्ही जेवण करा, मला काही सांगू नका, गुरु बिरू मी काही मानत नाही. अगं म्हणे बघतं खरी, तू फक्त चव घेऊन बघ, तर तू चाटतच राहशील, चाकतच राहशील तो अनुभव, हरिनामाची साखर तू सोडणार नाही म्हणे. म्हटलं ठीक आहे. म्हणे पण बघ वाघाची छाती लागते बरं का म्हणे. म्हटलं बरं बरं. दोन हजार पाचचा पर्वकाळ आला, नाथबाबांच्या भागवतीचं पारायण झालं आणि गुरुवर्य धनराजजी बाबा कोळपिंपरीकर यांचं कीर्तन ठेवण्यात आलं. आणि त्या दिवशी दोन हजार पाच साली मे महिना होता आणि त्या साली मला अनुग्रह देण्यात आला. बाबांकडनं अनुग्रह घेतला आणि काय नाही हो, काय पुण्य फळाला आलं, माझी स्थानावर वाचा झाली, छंद या नामाचा घेतला असेल. मला विसर पडला मी मंजू आहे का काय आहे. आणि मला त्याचा अनुभव म्हणजे बघा दोन हजार बारामध्ये मला प्रबोध झालं आणि त्या दिवशी तर अजिबात नाही असा पर्वकाळ आला का खूप खूप असा झालं का माझ्या जीवनामधलं सोनं झालं हो. प्रत्येकाला वाटतं का या देहाचं सोनं व्हावं, मग ते सोनं होण्यासाठी तुम्हाला सद्गुरू येईल, सद्गुरू शिवाय तुम्हाला प्राप्ती नाही. कारण ज्या दिवशी जीवनामध्ये बोध होतो ना, साधू बोध झाला तर नुरनी आठेला, काहीच मुलाला अनुभव अनुभव सांगितला, मग तो अनुभव पाहिजे. कारण काय आता इकडे सांगतात, पहिल्याच याच्यामध्ये चरणामध्ये सांगून दिलं मा माऊलींनी हरिपाठामध्ये, तो देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधिलेल्या, तेने मुक्ती चारी साधिलेल्या, तेने मुक्ती चारी साधिलेल्या. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. बघा हरिमुखे सांगितला त्यांनी, पुण्याची गणना कोण करी. देवाची द्वारी सांगितलं, हा देवळाचं द्वार म्हणजे द्वार नाही सांगितलं, देऊळ देऊळचं द्वार नाही सांगितलं. मग कोणतं द्वार? देवाची एक द्वार. मग देवा हे आपल्याला देवाने पाठवलंय ना, कोण्या कारणासी येणे माझे झाले, मायेने दाविले ब्रह्मरूप, ते ब्रह्मरूप तुमचा हे आहे. हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नव्हे ही माया, बुद्धी दर्पणी ब्रह्म रवीची छाया. मग तुम्ही या द्वारामध्ये जा. आणि मग आता ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी, तो सुद्धा स्वतःहून येतो. अशी भक्ती, असं फलद्रूप आपल्याकडून व्हायला पाहिजे. म्हणून आज पर्वकाळ आहे, खूप सुंदर आहे, सांगायला काही भरपूर काहीतरी आहे, पण अजून वेळेअभावी पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होते, माझ्या सद्गुरू श्रीपाद बाबांच्या चरणी नतमस्तक होते. मला तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या नानांच्या वतीने बोलण्याची संधी मिळाली. तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करते. जय हरी मायबापो, जय हरी, जय हरी, जय हरी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव.